आता विधिमंडळ त्यांच्या आमदारकी संदर्भात काय निर्णय घेतो या हे पाहावं लागणार आहे. जोरदार युक्तिवाद या प्रकरणामध्ये हायकोर्टामध्ये झाला. तर कोकाटेंच्या आमदारकीचा निर्णय Vidhansabha अध्यक्षांनी घ्यावा असं हायकोर्टानं म्हटलेलं आहे. कोकाटेंच्या शिक्षेला हायकोर्टाकडनं स्थगिती देण्यात आली नाही. मात्र कोकाटेंना एक लाखांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर झाला. त्यामुळे कोकाटेंना तुर्तास तरी जेलमध्ये जावं लागणार नाही. मात्र त्यांच्या आमदारकी संदर्भातला निर्णय आता विधिमंडळ घेणार आहे. पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णा सोनारवाडकर यांच्याकडे. कृष्णा.
निखिला, खरं तर आपण पाहतो की मुंबई हायकोर्टामध्ये न्यायाधीश लड्डा यांच्यासमोर दोन तास ही सुनावणी चाललेली होती आणि पहिल्या तासाभरामध्ये कोकाटे यांचे वकील रवींद्र कदम ही युक्तिवाद करत होते आणि यांच्यावरती माणिकराव कोकाटे यांना ज्या गुन्ह्यामध्ये शिक्षा ही सुनावण्यात आली त्याच्यावरती फोर्जरीचा आरोप होता, फसवणुकीचा आरोप होता आणि आर्थिक दुर्बल घटकामधला जो काही प्रवर्ग आहे त्या प्रवर्गातून अर्जदार म्हणून पात्र ठरून माणिकराव कोकाटे यांनी सदनिका लाटल्याचा त्यांच्यावरती आरोप होता, त्यावरती युक्तिवाद करत होते. मात्र दोन्ही बाजूचे युक्तिवाद ऐकल्यानंतर कोर्ट हे या निष्कर्षापर्यंत पोहोचलं की माणिकराव कोकाटे यांनी खरोखर त्यावेळेला ही चीटिंग केलेली आहे, फसवणूक केलेली आहे आणि त्यामुळे या गुन्ह्यामध्ये ते दोषी म्हणून जे काही त्यांना ठरवण्यात आलेले आहे ते अगदी त्यामध्ये पात्र आहेत, ते दोषी आहेत हे मान्य केलेलं आहे. मात्र लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा तीस पस्तीस वर्षापासून एखाद्या व्यक्ती लोकांमध्ये काम करतो, लोकांसाठी काम करतो, तेव्हा त्याला लोकांनी निवडून दिलेलं असतं आणि दोन हजार चोवीस ला सुद्धा पुन्हा एकदा ते आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. या सगळ्या बाबींचा विचार करता अगदी फक्त लोकप्रतिनिधी म्हणून
सर, ऐका ना सर, या वरती उभं राहा.
अरे कुठे इकडे
बस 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 बस.
आला sir.
Sir, आता काय अपडेट आहे त्यांच्या?
Please don't shout, then we cannot talk. We'll go back otherwise.
Sir, कोकाटेंची तब्येत आता नेमकी कशी आहे? कोकाटेंवरती हृदयाशी संबंधित कोणती शस्त्रक्रिया केली जाणार आहे का?
वैभव आतो वैभव.
कोकाटे साहेब अ, परवाच्या दिवशी ऍडमिट झाले. ते अ, लीलावती कॅज्युअल्टीमध्ये आले होते. वेळ होता सव्वा दोन वाजले होते.
हो सत्यम सर.
दुपारी सव्वा दोन वाजता ते आले होते, अडीच वाजता. त्यांचा हार्ट रेट वाढलेला होता, एकशे पंधरा होता. डोका जड होता. पल्स, नंतर त्यांचा श्वासाचा प्रकरण पण जास्त होता, अठ्ठावीस होता. छातीत दुखत होता. तर आम्ही जे काही टेस्ट करायचे होते ते केले. डॉक्टर सुरेश विजन कार्डिओलॉजिस्ट आहेत, ते तेव्हाच आले. त्यांनी त्यांना बघितलं आणि निर्णय घेतला की यांना I C यूमध्ये मॉनिटरवरती हे करायला, ॲडमिट करायला सांगितलं. आम्ही लगेच त्यांना I C यूमध्ये घेऊन गेलो. जे काय औषधं सुरू करायची होती ते आम्ही औषधं सुरू केलं. ते टेस्ट काल पण आले. आज आम्ही निर्णय घेतलं. डॉक्टर सुरेश विजन हे कार्डिओलॉजिस्ट आहेत, यांनी निर्णय घेतलं. आम्ही दोन ओपिनियन घेतलं, डॉक्टर नितीन गोखले आणि डॉक्टर भावेश वजीरदार. सर्वांनी निर्णय घेतला की आपल्याला अँजिओ करावं लागणार आहे, गरजेचं आहे. कारण आम्ही जे काल संध्याकाळी सिटी करोनरी अँजिओ घेतलं होतं त्यात कॅल्शियम स्कोअर एकदम जास्त होतं.
एन्जिओग्राफी करायची गरज आहे का?
जरा मला संपवून द्या. तर सिटी करोनरी अँजिओमध्ये जे रिपोर्ट आलं होतं त्याच्यानंतर निर्णय घेतला गेलं की आता आपल्याला करोनरी अँजिओग्राफी करावी लागणार आहे. आणि आज आत्ता आम्ही करोनरी अँजिओग्राफी संपवलंय. डॉक्टर सुरेश विजन अँजिओग्राफीचा रिपोर्ट आणि जे काय आहे ते तुम्हाला समजवतील. नंतर पुढे बघू काय बोलायचं.
डिस्चार्ज कधी मिळणार आहे? डिस्चार्ज
पहिले हे ऐक,
आ- आ- आम्ही आम्ही अँजिओग्राफी केली. अँजिओग्राफीमध्ये मल्टिपल वेसलमध्ये ब्लॉक्स आहेत. एक हंड्रेड पर्सेंट आहे, एक नाईन्टी पर्सेंट आहे आणि दुसरी जागे अनदर नाईन्टी पर्सेंट आणि मग सिक्स्टी पर्सेंट आहे. चार ब्लॉक्स आहेत, सर्व सिव्हिअर आहेत. आम्ही त्यांना रेकमेंड केलं की त्यांना बायपास करावा लागेल. ओके, बायपास सर्जरी करायचं आहे. त्यांचं मन नाही, पण ते विचार करतील, मग आम्हाला सांगतील, मग आपण अरेंज करूया.
साधारण ही बायपास सर्जरी किती अर्जंटली करावी लागू शकते?
जितका त्यांना त्रास झालेला, त्यांना अनस्टेबल अंजायना होता, जितकं लवकर केलं तितकं बरं.
बायपास सर्जरी नंतर त्यांचा मुक्काम लीलावती हॉस्पिटलमध्ये किती दिवसांकरता राहू शकतो तुमच्या मते? जर बायपास सर्जरी केली एखाद्या रुग्णाची?
बायपास केलं तर बायपासच्या नंतर करीबन सात दिवस तर राहतात हॉस्पिटलमध्ये.
डिस्चार्ज कधी?
नाही, त्याला एक त्यांना निर्णय घेऊ द्या काय करायचं आहे. एक आहे बायपास केलं तर मग आम्ही सर्जनला बोलवणार, मग अरेंज करणार, तर कडे दहा पंधरा दिवस तर लागणार
इतके दिवस इतके दिवस इतके दिवस कोकाटेंवरती कोणते उपचार करण्यात आले?
आहे. त्यांना पंधरा वर्षापूर्वी दोन स्टेंट लावलेले ब्रिज कँडी हॉस्पिटलमध्ये, ते स्टेंट बरे आहेत, तिकडे काय प्रॉब्लेम नाही.
सर, इतके दिवस कोकाटेंवरती नेमके काय उपचार सुरू होते, कोणत्या टेस्ट केला? आपण एन्जिओग्राफी आज केलेली आहे, मात्र याच्या
काय?
दोन दिवस ऐकतेच होते.
हे बघा, अँजिओग्राफी आता झालेली आहे. त्यांना चार ब्लॉकेजेस आहेत. चार ब्लॉकेजेस असल्यामुळे डॉक्टर सुरेश विजन कार्डिओलॉजिस्टने त्यांना रेकमेंडेशन जे करायचं असतं तर सर्वात पहिले आम्ही जे सर्वात चांगलं ऑप्शन असतं ते आम्ही देतो. त्यांनी पहिला ऑप्शन दिला आहे की यांनी बायपास सर्जरी केलं पाहिजे. पण जर फॅमिलीला किंवा पेशंटला बायपास करायचं मन नसेल तर असं नाही आहे की उपचार काय बंद होतील. आम्ही अँजिओप्लास्टी पण करू शकतो त्याच्यानंतर. हे ऑप्शन दुसरा ऑप्शन आहे, पण पहिला ऑप्शन आहे बायपास सर्जरीचा.
आता आम्हाला हे सांगायचं आहे की जे मीडियामध्ये असं आहे की हे ॲडमिट झाले इकडे लीलावतीमध्ये, लीलावतीची काय इंटेग्रिटी असते आणि ते इंटेग्रिटी आम्ही ऑनेस्टली करतो. म्हणून मी आम्ही तुम्हाला याच्यासाठी आज आत्ता आलो आणि तुम्हाला बोलायला की तुम्हाला सर्वांना माहिती पडलं पाहिजे की आम्ही असंच पेशंट ॲडमिट करत नाही, त्यांना गरजेचं असतं म्हणून ॲडमिट करतो. आणि आता it is in the open की त्यांना बायपास सर्जरी लागणार आहे. जर त्यांना बायपास सर्जरी करायची मन नसला तर मग डॉक्टर सुरेश विजन अँजिओप्लास्टी करतील, ते पण जास्त करून ते दोन स्टेजमध्ये.
मेडिकल बुलेटिन यायला इतका उशीर का झाला?
So now I have spoken in Marathi, will speak in Hindi.
Medical bulletin आने में इतनी देर क्यों लगी?
आप जरा रुकेंगे? आप ही बात करेंगे, दूसरों को तो बात करने दो ना.
नहीं नहीं, आप ही बात आप ही बात करेंगे सर, बताइए.
अच्छा, अभी जो भी पूछना है इनसे पूछो कार्डियक के बारे में.
आप बैकग्राउंड दे दो, दो दिन पहले आए थे, क्या हुआ है, कितना ब्लॉकेज है, क्या ऑप्शन दिए? दो दिन से उनके ऊपर क्या ट्रीटमेंट हुआ?
अच्छा, दो दिन पहले लीलावती के कैजुअलिटी में आए, उनको सांस लग रही थी, उनका ब्लड प्रेशर काफी हाई था, दो सौ बीस एक सौ दस ब्लड प्रेशर था, उनका हार्ट रेट एक सौ पंद्रह था, रेस्पिरेटरी रेट अट्ठाईस था, ऑक्सीजन अट्ठानवे परसेंट था और उनको सीवियर हेडेक हो रहा था. तो हमने इमीडिएटली ई सी जी निकालना था, जो टेस्ट करने थे सब कर लिए. उसके बाद डॉक्टर सुरेश विजन ने आके उनको देखा. हम लोग ने निर्णय ले लिया कि ये एक्यूट कोरोनरी सिंड्रोम है और एक्सेलरेटेड हाइपरटेंशन है, जिसके वजह से हम लोगों ने उनको ICU में शिफ्ट किया. ICU में शिफ्ट होने के बाद डॉक्टर सुरेश विजन ने जो कुछ टेस्ट करवाने थे वो करवा लिए. उसके बाद जो दवाइयाँ देनी थी वो भी दवाइयाँ शुरू की. डायलिसिस होने की वजह से उन्होंने जो टेस्ट करवाए वो डॉक्टर सुरेश विजन खुद बताएंगे आपको.
देखो, जब वो आए थे उनके ब्लड टेस्ट किए थे, ट्रोपोनिन जो कार्डियक टेस्ट है वो स्लाइटली एलिवेटेड था, कार्डियोग्राम में थोड़े से चेंजेस थे, इसलिए हमने उनको ICU में एडमिट करके उनको इंट्रावेनस ट्रीटमेंट चालू किया
फेस दिखने दो.
और उससे वो सेटल हो गए. फिर हमने टू डी एको किया जो कि नॉर्मल था, और फिर बोला कि ये सब हुआ है, स्टेंट लगे हैं, तो एक सीटी एंजियो करके देखा है. सीटी एंजियो में हमको रिपोर्ट्स आए कि ब्लॉक्स हैं, कैल्शियम स्कोर बहुत हाई है, इसलिए हमने आज उनकी एंजियोग्राफी की है. आज की एंजियोग्राफी में जैसे मैंने बताया चार ब्लॉक्स हैं, उसमें से एक हंड्रेड परसेंट है, दो नाइन्टी परसेंट है और एक सेवेंटी परसेंट है. इसलिए मेरी राय रही है उनको कि आप बाईपास कराइए. अब वो कराने में इतना इंटरेस्ट नहीं रखते, which is his choice, but मैंने कहा कि आप सोचिए, विचार करो फैमिली के साथ, फिर हमें बताइए क्या करना है, अकॉर्डिंगली फिर हम प्लान करके उनका बाईपास या एंजियोप्लास्टी जो करना है करेंगे.
जो नासिक पुलिस यहाँ पर आई है, क्या
उनसे भी आपसे बात कुछ हुई है सर? आपको उन्होंने
हाँ, अभी हम आपको उनको देंगे सब डिटेल, तो then they can take whatever they.
आप लोग इतने उतावले थे कि हमको किसी से बात करने को दिया ही नहीं, तो हम पुलिस को दे देंगे इंफॉर्मेशन.
बुलेटिन का बुलेटिन चार बजे ये बुलेटिन आया बुलेटिन मेडिकल बुलेटिन ही आता एवढ्या लेट का आली?
आज
आताची बुलेटिन ही चार वाजता दोन वाजता
नाही, आम्ही अँजिओग्राफी चारच्या नंतरच सुरू झाली.
देखो, आप अग्रेसिव होके है ना सवाल नहीं पूछना, हम इधर से उठ के चले जाएंगे. आप अगर पूछ रहे हैं कि दो बजे की बुलेटिन हमने चार बजे क्यों दी या पांच बजे क्यों दी, उसकी वजह ये थी कि जो कैथ लैब जो है, जहाँ पर एंजियोग्राफी होती है, उसमें दूसरे सब लाइनअप थे, तो उसके वजह से जो एंजियोग्राफी वगैरह, जो एंजियोप्लास्टी, दूसरे प्रोसीजर्स थे, वो खत्म होते होते हमको पांच बजे हमको स्लॉट मिला और उस वजह से हमने वो स्लॉट जब मिला तब हमने खत्म करके आपके पास तुरंत आ गए. आपण जे विचारलंय की आम्ही दोन वाजता तुम्हाला हे बाईट का नाही दिलं, असं आहे की कॅथलॅबमध्ये दुसरे डॉक्टर्स असतात, दुसरे पेशंट असतात, तर सर्वांना स्लॉट दिलं जातं. तर ते स्लॉट जेव्हा संपलं तेव्हाच आमच्या पेशंटला आम्ही घेऊ शकलो. आम्हाला असं वाटलं होतं की दोन वाजता वाज वा- वाजेपर्यंत स्लॉट आम्हाला मिळेल, पण ते नाही मिळालं, कारण जर डिले असतं दुसऱ्या पेशंटचा तर ते म- पुढे जात. तर आम्हाला स्लॉट मिळाल्यानंतर आम्ही लगेच अँजिओग्राफी केली आणि अँजिओग्राफी संपल्यानंतर फक्त फॅमिलीशी बोललोय, खाली येऊन आम्ही लगेच तुम्हाला हे बाईट दिलं. काय चुकीचं केलंय का? नाही ना? Thank you.
That will depend काय करायचं आहे ना. बायपास करायचं मग दहा दिवस, पंधरा दिवस लागणार.
आता ऐसा है कि आप लोग पूछ रहे हैं कि कितने दिन जाने वाले हैं. डॉक्टर साहब ने दो उनको ऑप्शन दिए. हम अक्सर ऐसा रहता है, जो बेस्ट ऑप्शन रहता है वो देते हैं. तो सब में पहला ऑप्शन ये है कि इन्होंने कहा है कि बाईपास कर सर्जरी करनी चाहिए क्योंकि चार ब्लॉकेजेस हैं. अगर मरीज चाहता है कि मुझे बाईपास नहीं करना है तो हमको उसको दूसरा बेस्ट ऑप्शन देना पड़ता है, जो डॉक्टर साहब ने दे दिया है कि हम एंजियोप्लास्टी कर सकते हैं और वो दो स्टेज में होगा. अब उनके ऊपर डिसीजन है कि वो कौन सी सर्जरी, क्योंकि हमको उनसे कंसेंट लेना पड़ता है ना, हम तो जबरदस्ती नहीं कर सकते. तो अगर उन्होंने कहा कि बाईपास सर्जरी करनी है तो बाईपास सर्जरी के लिए तैयारी होगी, बाईपास सर्जरी होगी. हो सकता है तीन महीने भी हॉस्पिटल में जाए, तीन हफ्ते भी जाए या एक महीना भी जाए, या हो सकता है दस दिन में घर चले जाए, क्योंकि उनके दूसरे अगर बीमारियां रहते हैं तो पेशेंट कैसा रिकवर होता है उसके ऊपर रहता है.
सर, मराठी.
अगर अगर आप कहते हैं कि एंजियोप्लास्टी करनी है तो उसको कितने दिन जाएंगे, तो एंजियोप्लास्टी करने में भी दो स्टेजेस में करनी पड़ती है, तो उसके लिए भी वक्त चला जाएगा. तो आप ये इजीली समझ लो कि दो हफ्ते से तीन हफ्ते लग सकते हैं हॉस्पिटल में.